कोल्हापूर जिल्हा दूध संस्था कर्मचारी संघटनेच्या वतीनं सभासदांना शस्त्रक्रिया किंवा अपघाताच्या वेळी आर्थिक मदत केली जाते. त्यानुसार राधानगरी तालुक्यातील कौलव इथं शस्त्रक्रिया झालेल्या दोन सभासदांना मदतीचे धनादेश देण्यात आले. कोल्हापूर जिल्हा दूध संस्था कर्मचारी संघटनेच्या वतीनं सभासदांचं आजारपण किंवा अपघाती मृत्यूसारख्या घटनांसाठी आर्थिक मदत केली जाते. यावर्षी राधानगरी तालुक्यातील कौलव दूध संस्था सचिव चंद्रकांत पाटील यांची बायपास सर्जरी करण्यात आली होती. तसंच राशिवडेच्या दत्तात्रय पवार यांच्यावर किडनी स्टोन शस्त्रक्रिया करण्यात आली होती. या दोन्ही सभासदांना अनुक्रमे 20,000 आणि 7,000 रुपयांचा धनादेश संघटनेचे जिल्हाध्यक्ष केरबा पाटील यांच्यासह विविध संस्थांच्या कर्मचारी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत देण्यात आले. आजारपण, अपघाती किंवा नैसर्गिक मृत्यू, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार करून त्यांना भेट म्हणून 15,000 रुपये देण्याची तरतूद संस्थेमार्फत केल्याचंही पाटील यांनी सांगितलं. यावेळी लेखापरीक्षक RK Chougule, ग्रामपंचायत सदस्य रणजित पाटील, धोंडीराम शिंदे, निवास हुजरे, राजू जाधव, सदाशिव पाटील, राजेंद्र पाटील, सुरेश पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.